तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत भैसदेहीमधील नक्षीदार दगडांपासून बनविलेल्या पुरातन काळातील शिवमंदिरमध्ये. या ठिकाणी खूप सुंदर नक्षीदार स्तंभ आहेत, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी म्हणजेच मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यात भैसदेही मधील पूर्णा नदीच्या किनाऱ्यावर हे प्राचीन सिद्धेश्वरनाथ मंदिर आहे. हे खूप कमी लोकांना माहिती आहे. हे मंदिर 11वी सदीतील आहे आणि हे मंदिर बनविताना अर्धवट राहिलेलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि हे आहे येथील खूप छानशी पिंड. या ठिकाणी अनेक लोक दर्शनाला येत असतात. त्यामुळे या ठिकाणी असणारे जे कारागीर होते ते दगडामध्ये बदललेले आहे, कारण हे मंदिर अर्धवट राहिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना श्राप दिला होता. त्यामुळे इथे कार्य करणारे जे कारागीर होते ते दगडामध्ये बदलले गेले. जर तुम्ही इथून बघितलं तर तुम्हाला एक कुंड दिसणार आणि कुंडाच्या समोरच एक खूप छान आणि सुंदर अशी महादेवांची मूर्त दिसणार. ही मूर्त एवढी सुंदर आहे की तुमची इथून नजर नाही हटणार. तर अशा प्रकारे हे मंदिर आहे जे खूप प्राचीन काळातील आहे आणि प्रसिद्ध सुद्धा आहे. जर तुम्ही इंग्रजांच्या काळातील मंदिर बघण्यासाठी आतुर असाल तर तुम्ही इथे एकदा नक्की भेट द्या. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.